देशातील विविध राज्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावलेलं पाहायला मिळालं. अनेक राज्यांमध्ये तर अक्षरशः ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार माजवलेला आहे. अशातच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्यात. पुरात अडकलेल्या जोडप्याचा व्हिडिओ समोर आलाय, जिथं नदीला अचानक आलेल्या पुरात एक जोडपं अडकलंय. यावेळी दोघंही सुटण्यासाठी बराच वेळ गाडीच्या छतावर बसून राहिले, मात्र बऱ्याच प्रयत्नानंतर त्यांची सुटका देखील करण्यात आली आहे. नदीच्या मध्यभागी एक जोडपं त्यांच्या कारमध्ये अडकलेला आहे. उसळणाऱ्या लाटांमध्ये त्यांचा श्वास अडकलेला दिसतोय. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढली आहे, त्यामुळे त्यांची गाडी अडकली आहे. स्थानिक लोक आणि मदत आणि बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. मात्र आव्हानात्मक परिस्थितीमुळे बचावात मोठी अडचण आली. जोडप्याच्या सुरक्षेसाठीही खूप प्रयत्न केले गेले. गुजरातमधील पूरस्थिती पाहता सरकार आणि प्रशासन पूर्णपणे सक्रिय झालंय. तसंच परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शक्य ती सर्व पावलं उचलली जात आहेत. कुणीतरी या घटनेचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती शेअर केलाय, जो खूप वेगानं व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय की पुरात अडकलेले जोडपे खूप घाबरलेले आहेत आणि बचावासाठी सगळीकडे बघत आहेत. यावेळी कार पूर्णपणे पाण्यात बुडालेली आहे. मात्र बचाव पथकानं घटनास्थळी पोहोचून दोघांचीही सुटका केलेली आहे. या घटनेचा थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेला आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.